जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा आता PM किसान सन्मान निधी योजनाचा 21वा हप्ता व तसेच बघा नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंट आता आजपासून जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्याच्या बँक अकाउंट आता PM किसानचा 21वा हप्ता तसेच नमोचा 8वा हप्ता कोणत्या शेतकऱ्याच्या बँक अकाउंट जमा होणार आहे. बघा ज्या शेतकऱ्याने हे महत्त्वाचे दोन कामे केले त्या शेतकऱ्यांना आज हप्ता मिळणार आहे. लक्षपूर्वक काय काय शेतकरी मित्रांनो, बघा जर तुम्ही हे दोन काम केले नसेल ते दोन कामे कोणती आहे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, कारण की बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः माहिती दिलेली आहे. बघा ज्या शेतकऱ्याने हे दोन महत्त्वाचे काम केले नाही त्यांना हा हप्ता मिळणार नाही. बघा सर्वात महत्त्वाचे बात शेतकरी मित्रांनो, बघा आता PM किसान सन्मान निधी योजना बघा 21 हप्ता तसेच शेतकऱ्यासाठी या दोन गोष्टी केल्या तरच आज हप्ता मिळणार. जर हे दोन गोष्टी केल्या नाही तर बघा 21वा हप्ता आज मिळणार नाही, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता ते दोन महत्त्वाचे कामे कोणती आहे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता देशभरातील बघा करोडो शेतकरी आता प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनाचा 21 हप्त्याची आता आतुरतेने वाट पाहत आहे. बघा आता दर 4 महिन्याला हे हप्ता मिळत असतो, त्यामुळे बघा आता हे 2000 रुपयाचे सहाय्यक अनुदान शेतकऱ्याला मोठा आर्थिक आधार देत आहे. बघा बहुतांशी आता हे हप्ता नेमके कधी जमा होणार याबद्दल शेतकरी वर्गात मोठी चर्चा सुरू उत्सुक निर्माण झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्याला आता वाटत आहे बघा आता PM किसान सन्मान निधी योजनाचा 21 हप्ता कधी मिळणार आहे, कारण की आता बघा दिवाळी सोबत आलेली आहे. म्हणजे बघा आता दिवाळी जवळ आल्यामुळे शेतकऱ्याकडे आता पैसे नाही आहे, त्यामुळे आता शेतकरी बघा PM किसान सन्मान निधी योजनाचा 21 हप्ता तसेच बघा नमो शेतकरी योजनाचा बघा 8व्या हप्त्याची आता प्रतीक्षा करत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा हा हप्ता आता कधीपर्यंत तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. व तसेच बघा शेतकरी मित्रांनो आता PM किसान सन्मान निधी योजनाचे पैसे आता थेट खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा यासाठी केंद्र सरकारने आता दोन महत्त्वाच्या गोष्टी बघा सत्याचे केल्या आहेत. या अटी पूर्ण केल्याशिवाय शेतकऱ्याला PM किसान सन्मान निधी योजनाचा व तसेच नमोचा 8वा हप्ता आता जमा होणार नाही, हे प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षात घेणे अत्यंत आवश्यकता आहे. बघा शेतकरी मित्रांनो, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला सांगितलं आहे. बघा आता कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार ते दोन महत्त्वाचे कामे कोणते आहे सतत बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता या बैठकीत काय सांगण्यात आलेले आहे ते शेतकऱ्यांनी दोन महत्त्वाचे कामं केलेत. बघा ज्या शेतकऱ्याला PM किसानचा 20वा हप्ता मिळाला नाही आणि ज्या शेतकऱ्याला बघा 19 हप्तासुद्धा मिळाला नाही, त्या शेतकऱ्याने आता हे दोन कामे केल्यानंतर शेतकऱ्याला बघा PM किसानचा 20वा हप्ता तसेच बघा 21 हप्ता असा सोबतच शेतकऱ्याला असे दोन्ही योजना बघा दोन्ही हप्त्याचे मिळून 4000 रुपये डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर आता जमा होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता 21 हप्ता मिळवण्यासाठी महत्त्वाच्या दोन अटी शेतकऱ्याने पूर्ण केल्या तरच शेतकऱ्याला 21 हप्ता मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही हे दोन महत्त्वाचे कामं म्हणजेच की बघा महत्त्वाच्या अटी पूर्ण केल्या तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे. जर तुम्ही हे महत्त्वाच्या अटी पूर्ण केल्या नाही तर तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनाचा 21वा हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर आता जमा होणार नाही. बघा शेतकरी मित्रांनो, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला मोठी बातमी दिलेली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओच्या आधी तुम्हाला सांगितलं होतं की बघा PM किसानचे आज पैसे जमा होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो बघा आपण कशामुळे म्हणलो, संपूर्ण माहिती तुम्ही बघितली तरच तुम्हाला कळेल की बघा कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार, आता कोणत्या शेतकऱ्याला बघा पैसे मिळाले आहे हे सुद्धा आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहोत. शेतकरी मित्रांनो बघा तुम्हाला बघा आता तुम्हाला तुमच्या खात्यात 21 हप्त्याचे बघा 2000 रुपये जमा झालेले हवे असतील तर तुम्हाला खालील दोन प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करा. जर तुम्ही हे केले नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. बघा शेतकरी मित्रांनो, आता ते दोन अटी कोणती आहे, ते दोन कामे कोणती आहे आपण तुम्हाला व्हिडिओच्या समोर सांगणारच आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा व्हिडिओला पूर्ण बघायचा आहे, कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा 2च मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. तुम्ही जर या 2 मिनिट तुमचे स्वतःचे जर या व्हिडिओला पूर्णपणे दिले तर तुमच्या बँक अकाउंटवर आता बघा PM किसानचा 21 हप्ता तसेच बघा नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर आता कोणत्या तारखेला जमा होणार आहे संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. बघा आता ज्या शेतकऱ्याकडे आता eKYC पूर्ण केलेली नाही त्यांच्या खात्यात आता पुढील हप्ता जमा होणार नाही. बघा eKYCमुळे तुमच्या खात्यात पैसे मिळणार नाही. तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता आधार कार्डवरील माहितीची खात्री होत आहे बघा, आणि तुम्ही या योजनाचा वैध लाभार्थी आहात का नाही हे निश्चित होत आहे. आता आधार कार्डवरून सरकारला कळणार आहे की कोणते शेतकरी आता पात्र ठरवण्यात आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता दुसरी महत्त्वाची अट म्हणजेच की बघा बँक खाते आधारशी लिंक असणे. बघा मागच्या वेळेस काय झालं होतं बघा, PM किसानचा 20वा हप्ता मिळवण्याच्या आधी बऱ्याच शेतकऱ्याचे आधार कार्ड बँकला लिंक नसल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचा हे हप्ता राखलेला होता. म्हणजेच की बघा हप्ता येण्यासाठी शेतकऱ्याला टाईम लागला होता. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँकेकडून आता लवकर पैसे जमा करण्यासाठी तुम्हाला बँक खात्याला आधार कार्ड लिंक करून घेणे महत्त्वाचे आहे. व तसेच बघा शेतकरी मित्रांनो, आता eKYCसाठी इतके महत्त्वाचे आहे ते म्हणजे बघा बँक खाते आधार कार्ड लिंक असणे. तुमच्या बँक खात्याला आधार लिंक नसेल तर पैसे थेट तुमच्या खात्यात जमा होणार नाही. बघा शेतकरी मित्रांनो, आता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून म्हणजे की बघा DBT, बघा DBTच्या माध्यमातून हे पैसे तुमच्या बँक अकाउंटवर आता पोहोचणार आहे. जर तुमचं बघा बँक खातं आधार कार्डला लिंक नसेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाही. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता 2च मिनिटामध्ये हे व्हिडिओ संपणार आहे. आता महत्त्वाची बातमी बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा सरकारी योजनाचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला बँक खाते आधार कार्डशी जोडणे असणे गरजेचे आहे व तसेच यासाठी तुमच्या बँकाची शाखेशी संपर्क साधून हे प्रक्रिया तुम्ही तातडीने पूर्ण करू शकता. व तसेच बघा आता शेतकरी मित्रांनो, आता बघा कोणत्या राज्यात शेतकऱ्याला हे पैसे बँक अकाउंट आता प्रत्येकी बघा 2000 रुपये PM किसानचे मिळाले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हे महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. आता बघा पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या राज्यामध्ये बघा आलेल्या महापुरामुळे झालेल्या मोठे नुकसानाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने या 3 राज्यातील बघा सुमारे 27 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी PM किसान सन्मान निधी योजनाचे हे 2000 रुपयाचा हप्ता आधीच जमा केलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा आता महाराष्ट्रामध्ये हे पैसे अजूनसुद्धा जमा झालेले नाही, अजूनसुद्धा त्यांची तारीखसुद्धा निश्चित झालेली नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला आधीच सांगितलं होतं की बघा हे व्हिडिओ पूर्ण बघितला तरच तुम्हाला कळेल. फक्त शेतकरी मित्रांनो बघा पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या राज्यात फक्त बघा झालेल्या पुरामुळे त्यांच्याच बँक अकाउंटवर पैसे प्रत्येकी शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर बघा PM किसानचे 2000 रुपये जमा झालेले आहेत. म्हणजेच की शेतकरी मित्र बघा महाराष्ट्रामध्ये अजूनसुद्धा PM किसान सन्मान निधी योजनाची तारीख जाहीर करण्यात आलेली नाही आहे. आता बघा त्यांची तारीख आता कधी जमा होणार, बघा त्यांची तारीख हा महाराष्ट्र सरकारने मोठा निर्णय या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आता देण्यात येणार आहे. बघा या निर्णयातील महाराष्ट्रातील बघा शेतकरी वर्गामध्ये तात्कालीन मदतीची अपेक्षा निर्माण झालेली आहे. बघा कारण की आता महाराष्ट्र सरकारला सुद्धा वाटत आहे, म्हणजे बघा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सुद्धा वाटत आहे की बघा आता पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड राज्यामध्ये आता शेतकऱ्याला प्रत्येकी बघा PM किसानचे 2000 रुपये जमा झालेले आहे. आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता भरपूर नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर आता 2000 रुपये जमा होणार आहे. बघा राज्यातील काही भागातील बघा परिस्थितीत बघा शेतकरी मित्रांनो, आता दिवाळीसारखा आता मोठा सण जवळ आल्याने केंद्र सरकार आता लवकरच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणार निर्णय घेण्यात येणार आहे अशी व्यक्त केली जात आहे. कारण की शेतकऱ्याला वाटत आहे आता दिवाळी सणसुद्धा जवळ आलेला आहे, आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट सरकार हे पैसे जमा करणार आहे असे शेतकऱ्याला वाटत आहे. पण शेतकरी मित्रांनो बघा सरकारचे काय म्हणणे आहे व तसेच बघा PM किसान योजनेचा पुढील हप्ता कोणत्या अडचणामुळे मिळण्यासाठी eKYC आणि आधार लिंक या दोन गोष्टी तात्कालीन पूर्ण करा. जर हे गोष्टी पूर्ण असतील तर पुढील हप्ता मिळण्यात अडचणा येऊ शकतात. तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण झाली आहे का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा शेतकरी मित्रांनो, सरकारने सांगितलं आहे ज्या शेतकऱ्याची बघा eKYC पूर्ण नसेल त्या शेतकऱ्यांनी आता बघा 21 हप्त्यासाठी eKYC करावी. तसेच बँकला आधार कार्ड लिंक नसेल तर बँकला आधार कार्ड नक्की लिंक करावे. व तसे बघा ज्या शेतकऱ्याचे आधार कार्ड आणि eKYC पूर्ण झालेली असेल त्या शेतकऱ्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे की तुमची eKYC झाली असेल तर हो टाईप करायचं आहे, झाली नसेल तर नाही करायचं. आणि लवकरात लवकर तुम्हाला बँकमध्ये जाऊन तुम्हाला हे दोन कामे महत्त्वपूर्ण करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा सरकार लवकरच आता तुम्हाला PM किसानच्या 20 हप्त्याची आता तारीख जाहीर करण्यात येणार आहे. अजूनसुद्धा सरकारने तारीख सांगितलेली नाही. जेव्हा तारीख सरकार सांगतील तेव्हा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, अजूनसुद्धा तुम्ही चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.